सांगा मध्ये लढायचं का बिलूरमध्ये मध्ये तीन गट ओपन आहेत कुठल्या गटात लढायचं सांगा उमेश पाटील तुमच्या एवढा मत्तबर नाही तुमच्यासारखा काल खानदार नाही तुमच्यावरचा माझा बाप कुठला आमदार नाही खासदार नाही ना मंत्री नाही ना आम्हाला कुठला दर्जा आहे तरी सुद्धा आमच्यामध्ये हिंमत आहे तुमच्या जर हिंमत असेल एवढा प्रचंड हजारो कोटी रुपयाचा पैसा एवढा मोठा कारखाना एवढा मोठा बंगला एवढा लोक नेत्याचं मोठं नाव गावाचं सगळं हक्क तुम्ही परमंट आमदार तर हिंमत असेल माझ्या विरोधामध्ये माझ्या विरोधामध्ये लढून दाखवा हे मध्ये लढायला तयार आहे मध्ये आमचा चरण लढणार आहे आष्टीमध्ये आमचे विजरा लढतील उभा करायचं तिकडे म्हटलं होतं मध्ये एखाद्या खुरपायला जाणाऱ्या पायीकडून ह्याचा पाडतो का आता येऊन दाखव नरखेडला मी स्वतः राहू मारत मध्ये तुझ्या कुठल्याही मागबरोबर उभा करा मध्ये निवडून आणून दाखव तालुक्याला तेव्हा कळेल तेव्हा हायवे थोडा पैसा उतरून बघून बघ सर माझा पराभव झाला तर या मोहोळ तालुक्यात ता राजकारण सोडून देईल जिल्ह्याचं राजकारण सोडून देईल हिंमत असेल तर लढायची हिंमत दाखव